गडहिंग्लज शहरामध्ये बुधवारी सायंकाळी खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोपरा सभेचा झंझावात पाहायला मिळाला. गडहिंग्लज शहरामधील कुंभार गल्ली, नदीबेस या ठिकाणी झालेल्या कोपरा सभेत लोकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी धनंजय महाडिक यांनी गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणून शहरामध्ये एकही काम बाकी ठेवले जाणार नाही असे सांगितले. तसेच स्वाती कोरे यांनी सांगितले की शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठीच ही युती झाली आहे, त्यामुळे आता इथून पुढे शहराच्या विकासात मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. रमेश रिंगणे यांनी बोलताना सांगितले की शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते आम्ही नक्कीच सोडवू असे आश्वासन दिले. या कोपरा सभेस उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.